Hi everyone, good morning. तर आज आहे एकादशी. तसा तर व्लॉग तुमच्यासोबत मी let share करते, पण हा जो व्लॉग आहे तर तो आहे आषाढी एकादशीच्या दिवशीचा आणि हा दिवस माझ्यासाठी खूप स्पेशल होता, कारण आजच्या दिवशी माझी ॲनिव्हर्सरी होती. आज माझ्या लग्नाला सहा वर्ष पूर्ण झाले आणि याच दिवशी आषाढी एकादशीही होती. वार पण छान होता आणि त्यात ॲनिव्हर्सरी पण, त्यामुळे दिवसाची सुरुवातच खूप छान अशी झाली होती. सकाळी उठले, फ्रेश झाले आणि देवाची पूजा केली आणि उपवास असल्यामुळे आषाढी एकादशी होती, सो त्यामुळे सगळ्यांना उपवास होता. त्रिशा, इवन त्रिशासुद्धा तिने पण जे काही उपवासाचं बनवलं होतं तेच तिलाही खायला दिलं. वेगळं असं काही बनवलंच नाही, त्यामुळे तिचा पण कळत न कळत का होईना तिचा पण उपवास घडून गेला. आणि सकाळी म्हणजे छान वाटत होतं, कारण स्वयंपाक तर बनवायचा नव्हता, सगळे तर उपवासच खाणार होते. आणि स्पेशली आजचं जे किचन सेक्शन होतं ना, तर ते आईंनी घेतलं होतं, त्यामुळे मला फक्त आयतं खायचं होतं. आणि कपडे वगैरे मशीनला लावले, पण मशीन काही ऑन झालंच नाही, त्यामुळे एक्स्ट्राचं काम माझं वाढलं. म्हणजे स्वयंपाक तर मला करायचा नव्हता, किचनकडे मला डोकून पण पाहायचं नव्हतं आणि म्हटलं की आरामच करूयात आज, कारण ॲनिव्हर्सरी पण आहे. आई पण बोललेली आहे की ठीक आहे, आज तू फक्त एन्जॉय कर, काही करू नको, आज मी तुला आयतं खायला देते. पण झालं असं की त्यामध्ये मशीन बिघडलं आणि मग कपडे जे आहेत तर ते मला वॉश करावे लागले. असो रोजची कामे आहेत, कामाचा कंटाळा तर मला येत नाही, पण आज असं वाटत होतं की आपण फक्त बसून राहावं आणि सगळं काही आयतं आयतं भेटावं. पण जेव्हा असं मनामधून खूप जास्त अपेक्षा असते ना आपली की असं काहीतरी व्हावं, नेमकी असं आहे तर ते घडत नसतं. त्यामुळे मग कपडे वगैरे वॉश केले आणि कपडे सुकायला टाकले. दोन दिवसापासून एवढा पाऊस आहे की पाऊस थांबायचं नावच घेत नाही आणि कपडे जे आहेत तर ते दोन तीन दिवस तर इझी लागतात कपडे सुकण्यासाठी, कारण जरी ते सुकलेले असले कपडे तर ते घरामध्ये टाकावे लागतात, कारण त्यामधले गारटल्यासारखे ते होत असो, त्यामुळे मग दोन तीन दिवस ते इझिली लागतातच. आणि तसं तर पावसाळा मला आवडतो, पण फक्त आकाशाकडे पाहिलं तर छान दिसतं, पण जमिनीकडे पाहिलं तर पूर्ण चिकचिक दिसते. त्यामुळे मग मला पावसाळा तर खरंच सांगू तर फारसा काही आवडत नाही असो. आणि मग आवरल्यानंतर कपडे वगैरे झाल्यानंतर फराळ वगैरे केला आणि म्हणलं दुपारचा वेळ आहे तर काहीतरी आवरूयात, कारण आज आम्ही असं ठरवलं होतं की जरी आमची ॲनिव्हर्सरी असली तरी आमचं सेलिब्रेशन जे आहे तर ते होणार नाही, कारण आषाढी एकादशी आहे, उपवास आहे आणि त्यात मग केक वगैरे कशाला कट करायचा. सो त्यामुळे मग आम्ही ते स्किप केलं की नको, पाहूयात एक दोन दिवसानंतर काही वाटलं म्हणजे थोडंफार सेलिब्रेशन काहीतरी करूयात. आणि दुपारचा माझ्याकडे वेळ होताच, तर म्हणलं हे एक जे आहे ना बेडरूममधला हा कोपरा तो मला क्लीन करायचा होता, कारण म्हणजे तसा तर तो क्लीनच होता, प्रत्येक गोष्टी तिथे व्यवस्थित ठेवलेल्या नेहमी असतात, पण नेहमी पिल्लू तिथे जातं आणि एक एक गोष्टी ज्या आहेत तर ते काढतं, थोडंसं विस्कटल्यासारखं नेहमी ते होतं. प्रत्येक वेळी जेव्हा जर मी पाहिलं की इथे काहीतरी म्हणजे विस्कटले तर ते ठेवण्याचा, व्यवस्थित ठेवण्याचा तर प्रयत्न मी करतेच, पण तिथे भरपूर साऱ्या एक्स्ट्राच्या गोष्टी होत्या की ज्या मला नको होत्या आणि त्याचाच पसारा जास्त झालेला होता. तर म्हटलं आज हेच आवरून टाकूयात, म्हणजे बसल्या बसल्या निवांत काहीतरी काम पण होऊन जाईल आणि कंटाळा पण येणार नाही, कारण दुपारची झोप जी आहे ती सध्या तरी बंदच आहे, दुपारी तर मी झोपतच नाही.
आणि पिल्लू पण
झोपलेलं होतं तर म्हटलं की तो उठण्याच्यात सगळं काही करून घ्यावं आणि जवळपास माझं काम जे आहे तर ते होतच आलेलं होतं आणि तोवर पिल्लू उठून बसलं. आणि जेव्हा जेव्हा मी एखादी गोष्ट प्रॉपर ठेवण्याचा प्रयत्न करत असते ना तर तो बिघडवण्याचा प्रयत्न करत असतो. आणि इथे माझं जवळपास आवरून झालं आणि पिल्लू उठून बसलेला, त्यामुळे मग बाकीचं पण जे काही होतं तर ते घाईघाई करण्याचा मी प्रयत्न करत होते, कारण तो जर एकदा रडायला लागला तर मग तो काहीच करून देत नाही आणि जे केलं आहे तर तो व्यवस्थित राहू देत नाही. पण जोपर्यंत तो माझ्याकडे बघतोय, माझ्याशी बोलतोय ना, तर तोपर्यंत जेवढं मला करता येईल तेवढं तर मी प्रॉपर असं करण्याचा प्रयत्न केला. आणि हा जो बॉक्स तुम्हाला दिसतोय पिल्लूच्या समोर ठेवलेला, तो बॉक्स मी मुद्दाम तिथेच ठेवला आणि त्याला थोडंसं रॅपिंग पेपरने काहीतरी रॅप करून काहीतरी करणार आहे त्याचं, जेणेकरून तो तिथे टेबलवरती ठेवल्यानंतर छान दिसेल. कारण जर तसाच बॉक्स ठेवला तर तो थोडासा विचित्र म्हणजे बघायला असं आपल्याला चांगलं वाटणार नाही, पण तोच बॉक्स जर छान डेकोर करून ठेवला ना तर मग थोडंसं डे छान लुक पण येतो आणि छान पण वाटतं यूज करण्यासाठी. आणि तो बॉक्स यासाठीच ठेवला आहे की ज्या काही छोट्या मोठ्या गोष्टी असतात टेबलवरती येऊन पडतात सारख्या, म्हणजे चावी असेल किंवा मग कधी कधी दर्शाच्या पप्पांच्या फाईल्स वगैरे असतात तर ते आणतात आणि तसंच बेडवर टाकतात किंवा मग त्या टेबलवरती टाकून देतात. तर मग ते तिथे तशा ठेवण्यापेक्षा मग ते बॉक्समध्ये ठेवतील त्या विचाराने मी तो बॉक्स जो आहे तर तो कोपऱ्यामध्ये ठेवला. आणि जेव्हा कधी वेळ भेटेल तेव्हा मी त्याला छान असं ग्रीटिंग कार्डचा जो पेपर असतो तो पेपर आणून त्याला सेट करणार आहे. ते तुम्हाला कधीतरी नेक्स्ट व्लॉगमध्ये मी दाखवेलच. आणि बघा, मी जसं तुम्हाला सांगितलं की मी काहीतरी क्लीन करत असते आणि त्याला तिथे येऊन काहीतरी खराबा करायचा असतो, त्याचं तेच चालू होतं. आणि त्याची झोप वगैरे सगळं झाल्यानंतर म्हणलं की पिल्लूचे थोडेसे फोटो काढून घेऊयात, कारण आषाढी एकादशी आहे आणि त्याला सर्दी वगैरे झाली होती तर तो दोन दिवस खूप परेशान करत होता, त्यामुळे काल परवा काही त्याचे फोटो काढून झाले नाही. तर म्हटलं आज त्याचे फोटो काढूयात. थोडेफार तर फोटो काढले, त्याने फोटो काढूच दिले नाही. त्याला तयार तर केलं मी, पण तो फोटोसाठी व्यवस्थित पोज म्हणा किंवा मग एक जागेवर म्हणा असा बसतच नव्हता. कसे तरी दोन तीन क्लिक्स वगैरे केले, पण प्रॉपर असे काही फोटो व्यवस्थित त्याचे आलेच नाही. त्यानंतर मग जेवण वगैरे झालं, आमचा फराळ वगैरे झाला. जसं मी सांगितलं की फराळाचं पण मी काहीच बनवलं नाही, किचन सेक्शन जे आहे तर ते पूर्ण आईंनी घेतलं आणि संध्याकाळच्या वेळी पण त्यांनीच सर्वांना बनवून दिलं.
तसं म्हणतात ना, एकादशी आणि भरपूर खाशी असंच काही झालं होतं. कारण नॉर्मल उपवास असला तर आपण फक्त खिचडी करतो, पण आषाढी एकादशी असली ना तर घर घरी उपवासाचे भरपूर सारे पदार्थ बनत असतात. आणि आमच्याकडे पण खूप सारे पदार्थ बनले होते, जसं की उपवासाचा डोसा, आप्पे किंवा मग खिचडी आणि सोबतच रताळ्याचा शिरा पण आईने बनवला होता. एवढ्या साऱ्या गोष्टी ज्या आहेत तर त्या बनवल्या बनवल्या होत्या आईने आणि स्पेशली ॲनिव्हर्सरी होती त्यामुळे तर बनणारच होतं ऑफकोर्स. आणि सगळं काही त्यांनी बनवलं, त्यामुळे आयतं खाण्याची मजा काही वेगळीच असते. संध्याकाळी सगळी कामे वगैरे झाल्यानंतर बेडरूम पण एकदा क्लीन केलं आणि पिल्लूला झोपवलं. आणि रात्रीच्या वेळी एकदा का पिल्लूला झोपवलं ना तर मग माझी जी काही कामे असतात म्हणजे आपली पर्सनली, जसं की छान असं फेस वॉश करायचं, नाईट ड्रेस घालायचं, मस्त शांत निवांत बसायचं. म्हणजे मला सवय आहे की कधी कधी निवांत असं गॅलरीमध्ये बसते किंवा मग सायलेंटली एक साईडला बसायचं, फोन वगैरे बघ, म्हणजे हे नॉर्मल आहे. जेव्हा कधी पिल्लू झोपतं तेव्हा डायरेक्टली मी झोपतच नाही, थोडीशी फ्रेश होते, फोन बघत बसते किंवा मग गॅलरीमध्ये सरळ एक चेअर टाकायची, निवांत बसायचं आणि किंवा मग स्किन केअर करायचं. आणि आज मला स्किन केअर करायचं होतं. तसं तर आज ॲनिव्हर्सरी आहे, मी तर हे एक दोन दिवस आधीच करायला हवं होतं, कारण माझा उपवास पण होता आणि परत माझ्या पशुपतीचे व्रत पण सुरू होते आणि सोमवारी माझा शेवटचा सोमवार असणार आहे पाचवा. सो त्यामुळे मग हे आपलं जे स्किन केअर वगैरे असतं ते रुटीन थोडंसं माझं साईडलाच राहून गेलं. आणि ॲनिव्हर्सरीचं काही स्पेशल आम्ही करणार पण नव्हतो, त्यामुळे काही मनावरती घेतलंच नाही. पण आमचं आज आज ठरलं की आपण आज ॲनिव्हर्सरी आहे, आषाढी एकादशी आहे, सर्वांना उपवास आहे, त्यामुळे आज तर काही करायचं नाही, पण एक दोन दिवसानंतर काहीतरी करूयात. त्यामुळे आम्ही ठरवले की सेलिब्रेशन न करता छान असं एखाद्या देवाचं दर्शन घेऊन येऊयात, कारण केक वगैरे कट करण्यापेक्षा देवाला जाऊन दर्शन घेऊन येऊ. म्हणजे माझे उपवास पण होते, आषाढी एकादशी पण झाली, त्यामुळेच मग आमचं कन्फर्म झालं की डन, ठीक आहे, एखाद्या देवाला जाऊ आणि दर्शन घेऊन येऊ. त्यामुळेच दोन दिवसानंतर जे आहे ट्यूजडेला आम्ही जाणार आहोत त्र्यंबकेश्वरला, त्र्यंबक राजाचं दर्शन घेण्यासाठी. आणि तिथे जाण्यासाठी मी एक्सायटेड तर आहेच, कारण एकतर पावसाळा आहे आणि त्र्यंबकेश्वरचं जे सध्याचं जे निसर्ग जे आहे ना तर ते खूप पाहण्यासारखा असतो. तिथलं म्हणजे पूर्ण साईडनी डोंगर वगैरे आहेत आणि मध्ये देवाचं मंदिर आहे, तर नेचर पण खूप सुंदर आहे. आणि माझे उपवास पण झाले आत्ता, तर उपवास झाला ना झाल्यानंतर त्र्यंबक राजाचं दर्शन म्हणजे माझं भाग्यच म्हणावं. आणि ॲनिव्हर्सरीपेक्षा ठीक आहे, देवाचं दर्शन घेतोय, देव छान असा आशीर्वाद देवो आणि आमच्या आयुष्यामध्ये आम्ही प्रोग्रेस करत राहू, हीच देवाकडे माझी एक अपेक्षा असेल. आणि माझं इथं स्किन केअर वगैरे सगळं झालं आणि आता झोपायची तर इच्छा नाही आहे, कारण सध्या तर मला खरंच झोप तर माझ्या डोळ्यावरती नाही आहेच. आणि पिल्लू झोपल्यानंतर खरंच माझं काही नाही तर काही कुटाणा सुरूच असतो. तो जरी नऊला झोपू किंवा दहाला झोपू, त्यानंतरचा एक तास तर आहे ना, तर तो स्पेशली माझ्यासाठीच असतो. मला जे वाटतं ना त्या गोष्टी मी या टाईममध्ये करत असते. आणि आज जे आहे तर ते मी माझं स्किन केअर वगैरे इथे करून घेतलं. अशा प्रकारे आषाढी एकादशीचा जो दिवस आहे तर तो माझा अशा पद्धतीने पार पडला. स्पेशली तर तसं आज आमची ॲनिव्हर्सरी होती, पण एकादशीमुळे सेलिब्रेशन वगैरे काही झालं नाही. पण दोन दिवसानंतर ठरलेलं आहे की त्र्यंबकेश्वरला जायचं आहे सेलिब्रेशनसाठी, म्हणजे देवाचं दर्शनच घ्यायचं आहे. आणि आता व्हिडिओ येथेच थांबते आणि आपण भेटूया त्र्यंबकेश्वरच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि प्लीज नवीन असाल तर सबस्क्राईब करायला काही विसरू नका. आपण भेटूच पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.